Tilapia chilapi हा जिवंत आहे, एकदम फ्रेश आहे. चला आता इथे मासली कट करण्याची आणि या भूलोकांचं सांगू शकत नाही. चला आता आपला कालवण चांगला रंगलेला आहे आणि आता आपलं कालवण झालेलं आहे वगैरे आहेत, तर सुकत लावलेलं वगैरे आहेत. नमस्कार मित्रांनो, सागर पाटील परत एकदा तुमच्या या आपल्या नव्या व्हिडिओमध्ये भरभरून असे स्वागत करत आहे. मित्र हो, आपण मागच्या वेळी इथे आलो होतो, तुम्हाला आठवलं असेल तर कसं होतं की मागच्या वेळी आपण या एपिसोडला नाव दिलं होतं शाश्वत जीवन, परंतु आता आपण नाव देतो केलवणी सिरीज. केलवणी सिरीज मी चालू करतो, तुम्हाला सांगितलं आहे, आणि केलवणी सिरीजचा हा पहिलाच एपिसोड मी अपलोड करत आहे. तर यावेळची जी केलवणी सिरीज आहे ती कशी आहे की संस्कृतीवर आधारित आहे. म्हणजे आता मागच्या वेळी आपण फक्त प्राकृतिक सौंदर्य दाखवलं, पण आता यावेळी आपण गावची संस्कृती दाखवूया. आणि एक अशी संस्कृती व एक अशी परंपरा जी एक लोप पावत चालली आहे, तो म्हणजे शिमगा. आता आपण गेल्या वर्षी जर बघितलं तर आपण म्हणजे आपला सोंगणा वगैरे होता, पण त्याच्यामध्ये एक आणखी एक शिमग्यामध्ये एक गोष्ट म्हणजे एक खाद्यसंस्कृती आधारित जी असते, म्हणजे मच्छीचं जेवण. ज्या दिवशी होली असते, जर होली आपल्या म्हणजे मच्छीच्या दिवशी आली, म्हणजे रविवारी बुधवारी वगैरे, तर मासली वगैरे बनवली जाते. आणि शिमग्यामध्ये देखील म्हणजे शिमग्याचा खेळ खेळला की सुंदर अशी म्हणजे मासलीचं जेवण वगैरे केलं जातं. तर ती परंपरा कायम राहावी म्हणून या व्हिडिओद्वारे दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न आपला आहे, जेणेकरून ही परंपरा सर्वांना माहिती पडावी. कारण होलीला आणि या शिमग्यामध्ये नेहमी मासलीचं जेवण करून त्याचा एक आनंद लुटला जातो. तर ते आपण तिथे जाणार आहोत. बघितलं तर आपण आता चाललो बघा, तुम्हाला जर वाटलं तर बघा खारीपाटची शेतं दिसत आहेत आणि या शेतामध्ये शेततळं आहे आणि त्या शेततळ्यामध्ये आज आपण मासल्यांना जाणार आहोत. सुंदर असं बघा, आपण जर बघितलं तर फार्म हाऊसला देखील फिकं पडेल, कारण हे पूर्ण नॅचरल असं आहे. आपण जर पाहिलं तर एक ग्रामीण जीवनाची अनुभूती येईल असं आहे. आणि आता आपण सरळ चाललो तिकडं. बघा छान अशी नारळी पोपळीची बाग आहे. आणि इथं जर आपण पाहिलं तर, नमस्कार मामा, मासली न्यायला आलोय. हे बघा मामा इथं काढलेले आहे सुंदर अशी फंटूस मासली. याला तिलापिया, चिलापी आणि विविध प्रकारची अशी नावं आहेत. तर आता मी मासली घेऊन चाललो आहे आणि खूप छान आणि फ्रेश अशी ताजी अशी मासली आहे. तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर तुम्हाला मी खाली आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गुगल मॅप लोकेशन देत आहे आणि शिवाय मामांचा नंबर देखील देत आहे, तेव्हा संपर्क साधा आणि नक्कीच मासली घ्या. आपण जर पाहिलं तर बघा आता मी मासली आणलेली आहे आणि बघा जिवंत आहे, एकदम फ्रेश आहे. मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तेव्हा तुम्ही ऑर्डर करू शकताय. आता थोड्याच वेळात आपण याचं कालवण बनवूया.
आता बघूया आपण, विचारूया. सर्वेश, काय आहे तुझ्या हातात?
फंटूस.
फंटूस काय तुला आवडतो खायला?
हो.
मस्त आहे ना? ओके.
दादा.
दऊ फिश.
फिश.
चला आता इथे मासली कट करण्याची प्रोसेस चालू आहे आणि हा एक मासा कट केलेला आहे. आज मासे असल्यामुळं मौनीने देखील इथं हजेरी लावलेली आहे आणि या भूलोकांचं सांगू शकत नाही, हे पण इथे हजेरी लावतात. कसं होतं की केलवणी सिरीज जी आपण चालू केलेली आहे आता परत, त्याचा मुख्य उद्दिष्ट म्हणजे असं की मागच्या वेळी आपण प्राकृतिक सौंदर्य बघितलं. आता आपला उन्हाळा चालू असल्यामुळं आपण आता प्राकृतिक सौंदर्य दाखवू म्हणजे कमी दाखवू, पण जास्त आपल्या संस्कृती किंवा आपल्या प्रथा किंवा चालरीती ज्या काही परंपरा आहेत तर त्यांच्या जरा जास्त भर देऊ, कारण जेणेकरून पुढच्या पिढीला हे माहीत झालं पाहिजे. आता हेच बघा की शिमगा जो होता ना की तो मी तुम्हाला सांगतो की एक 15 वर्षापूर्वी आमच्या गावात शिमगा भरपूर व्हायचा, म्हणजे असा सोंगणा वगैरे निघायचा, तर तो मध्ये कुठेतरी लोप पावला होता, परंतु मी गेल्या वर्षी आपण जर पाहिलं तर त्यांनी परत एकदा तो अवतीर्ण झालेला आहे. तर आता यंदा पण आपण तेच करू, म्हणजे सोंगणाचे व्हिडिओ म्हणजे आपल्याच गावातले नाही तर बाहेरच्या गावातले जरी कोणत्याच्या सोंगणाचे व्हिडिओ भेटल्या तर आपण नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करू, कारण ही संस्कृती आपल्या पुढच्या पिढीला कळलं पाहिजे. आता हेच बघा की शिमग्यामध्ये किंवा होलीमध्ये म्हणजे मासलीचं जेवण, कारण कसं आहे की आम्ही समुद्रकिनारी राहणारे माणसं म्हणजे आगरी कोली बांधव, तर आमचा आहारच भात व मासे आहे. त्यामुळे शिमग्याला आवर्जून भात आणि माशांचं जेवण बनवलं जातं. आता शिमग्यासारखीच फिलिंग येत आहे, कारण कसं आहे मजा केल्यानंतर ते आपल्याला फिलिंग अनुभवायला मिळते. आपण जर बघितलं तर बघा आता म्हणजे कसं आहे की मी पूर्वी पण देखील अनुभवायचो की शिमगा जवळ आला की आपले होडीवाले जे मासेमारी करणारे घरी येत असतात आणि सुकवलेली मासली तर दाराशी लावतात, त्याप्रमाणे या वाकट्या वगैरे आहेत तर सुकत लावलेल्या वगैरे आहेत. आपली आता फ्राय छान अशी तयार झालेली आहे. आता आपण कालवणाची तयारी करूया. आता आपली कालवण बनवण्याची प्रोसेस चालू आहे, आपण बघत असाल. बघा आम्ही मिरची, आला लसूण पेस्ट आणि टोमॅटो एकदाच टाकलेला आहे, म्हणजे त्याची ग्रेव्ही करून टाकलेली आहे. ग्रेव्ही नाही म्हणजे त्याची बारीक अशी पेस्ट करून टाकलेली आहे. बघा आता टोमॅटो टाकला आहे, म्हणजे कसं तुम्हाला बनवण्याची देखील पद्धत समजली पाहिजे. त्याच्यामध्ये हळद, मसाला, गरम मसाला, धने पावडर वगैरे आणि हे टाकलेलं आहे आपण. आता मस्त बघा, कसं आहे की आपल्या जर कालवणाला चव येत असेल ना तर तुम्ही बघा असे फोडणीवर मसाले वगैरे टाकत जा, मग जेणेकरून त्याचा एक मस्त असा रस्सा तयार होतो आणि आपल्या मासलीच्या आतमध्ये घुसला जातो, मग त्याची मस्त चांगली चव येते. त्यामध्ये आपल्या माशाचे तुकडे बनवलेले जे म्हणजे माशाचे कापले होते, साफ केले ते टाकलेले बघा. त्यामध्ये आपण पाणी टाकू आणि आपल्याला कसं आहे माहिती आहे, जेवढा रस्सा पाहिजे ना तेवढा पाणी टाकायचा. म्हणजे कसं आहे की एकदाच पाणी टाकला ना की टेन्शन नाही. हां बघा आता आम्ही एवढा पाणी टाकला म्हणजे आम्हाला एवढा रस्सा पाहिजे. आणि जर तुम्हाला आणखी रस्सा पाहिजे असेल तर तुम्ही आणखी पाणी टाकू शकता, कारण टेन्शनच नाही. ही रेसिपीच अशी आहे ना, त्याच्यामध्ये माशांचा रसाला चव येते, भले तो पातळ असो. हां, आता आपल्याला टाकायचं चवीनुसार मीठ. आपण जर आता पाहिलं तर बघा, आपण जी मासळी जी बनवली होती ना त्याच्यामध्ये काय आपले घरगुती मसाला म्हणजे हळद वगैरे आहे किंवा आपला तिखट मसाला किंवा गरम मसाला वगैरे हे टाकून केलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण ॲडिशनल अशी काही ग्रेव्ही वगैरे केली नाही, कारण ही जी मासळी बनवण्याची पद्धत आहे ना ही प्राचीन आहे. प्राचीन म्हणजे जुनी आहे. आम्ही जुन्या काळात म्हणजे आमचे बाबा वगैरे असायचे, आई वगैरे असायचे, तर ते तसंच बनवायचे. गोष्ट कशी होते की आता जी फ्राय वगैरे आहे ना ते समजा आता अलीकडे जास्त फेमस झालेली आहे. पूर्वी पण असायचे, पूर्वी कशी भरपूर मासे असतात तर फ्राय बनवायचे, पण आता फ्राय म्हणजे आता म्हणजे फ्राय जी केली जाते आणि ग्रेव्ही वगैरे केली जाते ती पण अलीकडचं आहे. तेव्हा मुलं ग्रेव्हीमुळं वगैरे काय होतं की मासलीची मूळ चव निघून जाते. त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगतो की ही जी पद्धत आहे ती असते, म्हणून आम्ही शिमग्याला एक तरी का होईना एक पदार्थ आपल्या जुन्या पद्धतीने बनवावा अशी आमची देखील इच्छा होती, म्हणून ते आता बनवतो आम्ही. 10 मिनटं झालेत आणि आता आपण टाकतो आपला खोबरा. म्हणजे कसं आहे की कोकणामधल्या आपल्या स्वयंपाक पद्धतीत खोबरा असतो ना, तर कसं आहे की आमच्या इकडे रायगड जिल्ह्यामध्ये वगैरे आलात किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये आलात तर तुम्हाला भाजलेला खोबरा असतो. आणि जर आपण तल कोकणात गेलो तर आपल्या तिथे म्हणजे ओल्या नारळाचा जो खोबरा असतो तर त्याचा वाटण केलेला असतो. आता खोबरं टाकल्यानंतर कलर थोडा चेंज झालेला आहे. आता बघूया थोड्याच वेळात आपण म्हणजे आता 15 मिनिटं झालीत ना, कालवण शिजायला साधारण 20-25 मिनिटं लागतात. चला आता आपला कालवण चांगला रंगलेला आहे आणि आता आपलं कालवण झालेलं आहे. आता कोथिंबीर टाकून त्याला सजवायचं आहे चांगलं छान, म्हणजे कोथिंबीरची चव देखील त्याच्यामध्ये उतरते. हां ओके. हां तर हे आपलं आता आहे वाढलेलं जेवण बघा. फ्राय आहे, कालवण आहे आणि आपला सोबत कांदा तोंडी लावाला आणि भात. मासे व भात हा आमचा कोकणातला आहार आहे आणि शिमग्यामध्ये विशेष ही रेसिपी बनवते. म्हणजे कुठल्याही प्रकारचा मासा, असं काय नाही की फंटूसच नाही, म्हणजे चिलापियत नाही, तर तुम्ही काय तुम्हाला आवडेल तो मासा.
तेव्हा मिळूया लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपली केलवणे सिरीज आता सुरूच आहे.